आजची वात्रटिका आहे नुकसानीचा पंचनामा. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. किडूक गेले मिडूक गेले, अतिवृष्टी आणि महापुरामुळे किडूक गेले मिडूक गेले, पिकाबरोबर माती गेली. शेतकऱ्यांच्या जमिनीच्या जमिनी खरडून गेल्या. दहा दहा फुटाचे खड्डे जमिनीला पडले आणि चक्क कातळ अर्थात खडक दिसू लागला. म्हणून त्यावरच हे भाष्य. किडूक गेले मिडूक गेले, पिकाबरोबर माती गेली. किडूक गेले मिडूक गेले, पिकाबरोबर माती गेली आणि शेतकरी बापाचे मरण बघून जणू धरणी माय सती गेली. शेतकरी बापाचे मरण बघून जणू धरणी माय सती गेली, जणू धरणी माय सती गेली. पुन्हा एकदा पहिलं कडवं. किडूक गेले मिडूक गेले, शेतकऱ्यांच्या घरातलं. किडूक गेले मिडूक गेले, पिकाबरोबर माती गेली. शेतकरी बापाचे मरण बघून जणू धरणी माय सती गेली. शेतकरी बापाचे मरण बघून जणू धरणी माय सती गेली.